चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश राठोड सर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं MPSC क्रीडा यूट्यूब चॅनलवर आणि MSP classes या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर मनापासून स्वागत करतो. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं मी बघितलं की पोलीस भरतीचे आता जे पेपर झाले, भरती पोलीस असो चाहे MPSC असो, त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो एक कंटेंटवर विद्यार्थी मार्क कटत होता आणि त्याला सुधरत नव्हतं की आपण नेमकं उत्तर काय लिहावं. आणि एकदम सोपा पॉईंट होता. पॉईंट काय नाही, पॉईंट होता बेटा द्वितीय आणि चतुर्थी विभक्ती यातील फरक. आता द्वितीय आणि चतुर्थी या दोन्ही विभक्तीचे प्रत्यय सारखे म्हणजे समान असतात, पण नेमकं फरक कसं विद्यार्थ्याला ओळखता येणार चाललंय, हा व्हिडिओ पूर्ण बघा. नेमका फरक कसा आहे तुम्हाला एका शॉर्टकटमध्ये समजून सांगून टाकतो. पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, तुमचा याच्यावरचा इथून पुढचा कधीच मार्क कटणार नाही. ओके, तर आपण वेळेचा विलंब न करता कंटेंटला सुरुवात करूया. बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो, द्वितीय आणि चतुर्थी विभक्ती एवढं तर तुम्हाला माहिती आहे बेटा की द्वितीय आणि चतुर्थी या दोन्ही विभक्तीचे प्रत्यय एक वचनात सलाते तर अनेक वचनात सलानाते असे सारखे म्हणजे समान आहे. मग विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हे शोधायचं आहे की जर एखादं वाक्य दिलं आणि त्या वाक्यामध्ये एखाद्या शब्दाला सलाते सलानाते या दोन्हीपैकी कोणता तरी प्रत्यय लागला असेल, ऑप्शनमध्ये द्वितीय आणि चतुर्थी दोन्ही असेल तर आपण उत्तर काय काढायचं? मग ते जर आपल्याला बघायचं असेल, बारकाईने लक्ष द्या, द्वितीय व चतुर्थी या दोन्ही विभक्तीचे प्रत्यय सारखे, बघा बेटा सारखे, बरोबर आहे की नाही? द्वितीय व चतुर्थी या दोन्ही विभक्तीचे प्रत्यय बरोबर आहे. ओके, बघून घ्या एकच मिनिट. हा, द्वितीय आणि चतुर्थी या दोन्ही विभक्तीचे प्रत्यय, मी थोडीशी याची थिकनेस कमी करतो. बघा प्रत्यय सारखे, सारखे बरोबर आहे, सारखे, सारखे म्हणजेच, सारखे म्हणजेच समान असून, समान. बघा बेटा द्वितीय आणि चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय सारखे म्हणजे समान असून, ते सारखे म्हणजे समान असून ते म्हणजे हा पॉइंट बघा, एक वचनात स ला ते, एक वचनात काय बेटा सलाते, तर अनेक वचनात स ला ना ते, स ला नाते होय. एक वचनात सलाते तर अनेक वचनात सलानाते होय. मग विद्यार्थी मित्रांनो हे प्रत्यय वाक्यात जर हा इथला जो पॉइंट आहे ना तो लई महत्वाचा आहे. जर विद्यार्थी मित्रांनो सलाते सलानाते हे दोन्ही सारखे असतील तर मग द्वितीया कधी आणि चतुर्थी कधी? मग एकच सिंपल पॉइंट आहे, मी याच्यावर 10 उदाहरणं सुद्धा घेणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, तुमचं मार्क आयुष्यात कटणार नाही. मग बाळांनो जर तुम्हाला वाटत असेल की द्वितीया कधी, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर हे प्रत्यय बरोबर आहे, हे प्रत्यय वाक्यात जर कर्माला, कोणाला बेटा कर्माला, हा सगळ्यात मोठा आणि टर्निंग पॉइंट आहे, कर्माला लागले असतील तर विभक्ती द्वितीया मानावी, कर्माला लागले असतील तर विभक्ती द्वितीया मानावी, परंतु कर्म सोडून कोणत्याही, कर्म सोडून कोणत्याही शब्दाला लागल्यास विभक्ती चतुर्थी मानावी. विषय संपला. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला द्वितीय आणि चतुर्थीतला फरक कळायचा असेल तर पहिले तुम्हाला हे शिकावं लागतं की कर्म ओळखायचा कसा. जर कर्म ओळखता आला नाही तर द्वितीय आणि चतुर्थीतला फरक कळत नाही. मग विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा सलाते सलानाते हे प्रत्यय वाक्यात कर्माला लागतात, कर्माला, तेव्हा विभक्ती द्वितीया माना. कर्म सोडून कोणालाही लागू द्या, विभक्ती चतुर्थी माना. जसं की मी तर तुम्हाला उदाहरण दिलं, साधा उदाहरण दिलं पहिला, रामाने रावणास मारले. मग मी काय करतो, पहिल्या वाक्याचा कर्ता कर्म ओळखतो. जर तुम्हाला कर्ता ओळखायचा असेल बेटा तर क्रियापद काढा, क्रियापद, त्या क्रियापदाचा मूळ धातू काढा, मूळ धातू, आणि त्या धातूला नारा किंवा नारी, नारा किंवा नारी हा प्रत्यय लावून कोण असा प्रश्न विचारा. नारा किंवा नारी हा प्रत्यय लावून कोण किंवा काय विचारा, राईट, कोण हा प्रश्न विचारा. विद्यार्थी मित्रांनो, मिळणारा उत्तर कर्ता असतो. जसं रामाने रावणास मारले, मारणारा कोण? राम, कर्ता बेटा, आणि मारण्याची क्रिया कोण? रावणावर कर्म. मग विद्यार्थी मित्रांनो, मी काय म्हणलं, जर सलाते सलानाते हे प्रत्यय वाक्यात कर्माला लागले असतील तर विभक्ती द्वितीया माना, अन्यथा चतुर्थी म्हणा. मग इथे जेव्हा रावणास या शब्दाला स लागलं, रावणास या शब्दाला स लागलं म्हणजे तो कर्म आहे, कर्माला सलाते सलानाते लागलं म्हणजे याची विभक्ती द्वितीय आहे. विषय संपला बेटा, विषय संपला, क्लोज, याच्या पलीकडे काही नाही. म्हणजे द्वितीय आणि चतुर्थीतला फरक ओळखण्यासाठी द्वितीय आणि चतुर्थी विभक्ती महत्वाची नाही बेटा, कर्म महत्वाचा आहे. जर कर्म, आता हळूहळू प्रश्नाची लेवल वाढेल, वाक्य तो पहिला आहे, मी सोपा वाक्य दिलं, वाक्य हळूहळू वाढेल. मग कर्म ओळखता आलं तर विभक्ती आली, कर्म नाही विभक्ती नाही. ओके, म्हणून विद्यार्थी मित्रांनो मी वाक्य दुसरा देतो. आता कर्म शोधायचा कसा? सिंपल आहे. काय खातो, काय पितो, काय करतो, काय नेतो, कोणाला मारतो, कोणाला मारतो, काय खातो, काय पितो, काय नेतो, काय करतो, हा तुमचा कर्म असतो. जसं की मी शेवटी सांगेल कर्म ओळखायचा कसा. मग राजाला मुकुट शोभते, क्रियापद काय शोभते, शोभणारा काय मुकुट, कर्ता बेटा. विचारा काय शोभते मुकुटच, वाक्यात कर्म नाही भावांनो. मग हा जो राजाला शब्द आहे याला सलाते सलाना ते लागलं, मग तो काय वाक्याचा कर्म नाही, म्हणून विद्यार्थी मित्रांनो याची विभक्ती आहे चतुर्थी. एकदम शिस्त आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही चतुर्थी विभक्ती ओळखली. कारण का आता जे पेपर होत आहे या पेपरमध्ये आपण बघितलं बेटा की द्वितीया पण ऑप्शन आहे आणि चतुर्थी पण ऑप्शन आहे. मग मुलगा कन्फ्यूज व्हायला की सर आम्ही करावं काय? सिंपल पॉइंट बेटा, सलाते सलानाते वाक्यात कर्माला लागलं असेल विभक्ती द्वितीया, कर्म सोडून कोणालाही लागू द्या विभक्ती चतुर्थी, फिनिश. पुढे बघूत आपण, तुमच्या लक्षात येतं, बघून घ्या. श्रावणीला थंडी वाजते, वाजते हा क्रियापद आहे, मूळ धातू काय वाज, वाजणारी कोण थंडी, कर्ता बेटा, बरोबर आहे. काय वाजते थंडीचं, वाक्यात कर्म नाही भावांनो.
मग वाक्यात कर्म नाही तर श्रावणीला काय आहे बेटा? तो वाक्यातला नाम आहे, बरोबर आहे. मग श्रावणीला या शब्दाची विभक्ती कोणती? तर उत्तर लिहा बेटा चतुर्थी. का? कारण तो तुमचा कर्म नाही म्हणून विभक्ती चतुर्थी या विषय संपला. जर तो वाक्यात कर्म राहिला असता तर विभक्ती काय राहिली असती? द्वितीया. एवढा सिंपल आणि साधा पॉइंट आहे. जसं मी तुम्हाला इथं वाक्य दिलं, स्वातीला भूताची भीती वाटते. आता स्वातीला भूताची भीती वाटते, स्वातीला या शब्दाची विभक्ती तुम्हाला ओळखायची आहे. आता स्वातीला भूताची भीती वाटते याची विभक्ती तुम्हाला ओळखायची असेल तर पहिले चेक करा बेटा, तो वाक्याचा कर्म आहे का? कमेंटमध्ये सांगा, मी बघेल, कमेंटमध्ये सांगा तुम्ही. मग इथं जर मी बघितलं स्वातीला भूताची भीती वाटते, वाटणारी काय भीती करता काय वाटते बेटा? भीतीच, वाक्यात कर्म नाही. मग सलाते सलानाते हे कोणाला लागलं? कर्माला नाही लागलं, म्हणून सरळ सरळ संपलं बेटा. याची विभक्ती कोणती? चतुर्थी, कारण की तो कर्म नाही. मी याच्यावर एकदम सिंपल आणि साधा पॉईंट सांगितला तुम्हाला. सरळ सरळ पोरं हो, 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुमचा द्वितीय आणि चतुर्थी विभक्तीचा कन्सेप्ट क्लिअरच, याच्या पलीकडे कन्सेप्ट नाही, कन्सेप्ट क्लिअर 2 मिनिटामध्ये. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जातो. सुरेशला बघा, सोलापूरला उत्तम चादरी मिळतात. वाक्य काय म्हणते? सोलापूरला उत्तम चादरी मिळतात. आता मला सांगा बाळा, सोलापूरला उत्तम चादरी मिळतात, मिळतात क्रियापद आहे, मूळ धातू काय? मिळ, मिळणारी काय चादरी, करता बेटा काय मिळतात चादरी, वाक्यात कर्म नाही. पण या वाक्यामध्ये सोलापूरला, आता तुम्ही म्हणसाल मग मास्तर सोलापूरला काय आहे? तो स्थलवाचक कालवाचक, राईट? काय आहे? कोठे? सोलापूरला स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. आता मला सांगा भावांनो, हा जो सोलापूरला शब्द आहे याला तुम्ही सलाते सलानाते लावल्या, पण तो तुमचा वाक्यात कर्म नाही, कर्म नाही म्हणून बेटा विभक्ती चतुर्थी, विषय संपला, याच्या पलीकड कन्सेप्टच नाही, बरोबर आहे. मी तुम्हाला अनेक वाक्य देतो, तुम्ही कमेंटमध्ये मला उत्तर सांगा म्हणा. चला मी ते दिलं, सुरेशला पहिले बक्षीस मिळाले. काय म्हणलं त्यांनी? सुरेशला पहिले बक्षीस मिळाले. पण सुरेशला हा जो शब्द आहे बेटा त्याची विभक्ती बघा तुम्ही, सलाते सलानाते आहे, बरोबर आहे. मग मुलांना काय वाटतं की याची विभक्ती आपण द्वितीया लिहावी का बा? मुलांना वाटतं याची विभक्ती चतुर्थी हवी का बेटा? का द्वितीया का चतुर्थी? याच्यातला फरक समजून घे. तू द्वितीया तेव्हाच लिहू शकतो बाळा जेव्हा कर्माला लागले असेल, चतुर्थी तेव्हा लिहू शकतोस जेव्हा कर्म सोडून कोणालाही लागला असेल. मग मला सांगा, सुरेशला पहिले बक्षीस मिळाले, मिळणारे काय? बक्षीस, हा झाला तुमचा कर्ता, काय मिळाले? बक्षीस, कर्म नाही भावांनो, म्हणून याची विभक्ती काय? चतुर्थी, विषय संपला. एकदम सोपं, राईट? आणि हे एकदम परीक्षेला येणारे वाक्य आहे. द्विकर्मक क्रियापदाकडे अनेक आपण गेलो नाही, ते तुम्हाला मी वेगळा व्हिडिओ टाकेल त्याच्यावर. ओके, आता जसं आपण पुढे बघतो, सूर्य पूर्वेला उगून पश्चिमेला मावळतो.
सूर्य पूर्वेला उगवून पश्चिमेला मावळतो. आता मला सांगा बेटा, सूर्य पूर्वेला उगवून पश्चिमेला मावळतो, तर याच्यामध्ये दोन शब्द बघा, हा पूर्वेला आहे आणि दुसरं पश्चिमेला आहे. काय आहे? पूर्वेला आहे आणि पश्चिमेला आहे. मग पूर्वेला आणि पश्चिमेला या दोन्ही शब्दाला विभक्ती लागली. इथेही सलाते सलानातेच आहे, तिथेही सलाते सलानातेच आहे. आता त्यानं तुम्हाला म्हणाले की विभक्ती कोणती, तर विद्यार्थी मित्रांनो, सूर्य पूर्वेला उगवून पश्चिमेला मावळतो, मावळणारा कोण? सूर्य. करता बेटा कोण मावळतो? सूर्यच. वाक्यात कर्म नाही. मग इथं जर बघितलं पूर्वेला आणि पश्चिमेला या दोघांची विभक्ती काय, तर दोघांची विभक्ती ते बेटा चतुर्थी. विषय संपला. काय? चतुर्थी ही दोघांची विभक्ती आहे. काऊन चतुर्थी असं कोणी प्रश्न विचारलं, साध्या शब्दात सांगा बेटा, ते कर्म नाही, विषय संपला. मग कर्म नाही म्हणून विभक्ती चतुर्थी आहे. कर्म असता तर आपण चतुर्थी लिहिलंच नसतं. तसंच विद्यार्थी मित्रांनो, मी सापाला घाबरतो, मी सापाला घाबरतो किंवा मी सापाला घाबरते, ह्या प्रश्नाचं उत्तर मी नाही सांगणार. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगावं लागेल, कारण का हा तुमचा प्रश्न आहे, याच्यावर मी नाही बोलणार, तुम्ही बोलायचं आणि हा प्रश्न आहे. ओके, आता या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं. कमेंटमध्ये सांगितल्यानंतर मला कळेल की 8 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर काय. प्रत्येकाने कमेंटमध्ये सांगा. हा प्रश्नाचं उत्तर जर, या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला आलं बेटा, समजून घ्यायचं तुम्हाला कन्सेप्ट कळाली. आणि फायनल लास्टला मी याचं उत्तर सांगणार आहे शेवटच्या प्रश्नाच्या वेळेस, आता नाही. आता तुमची मी कमेंटची वाट बघणार, मलाही कळेल की कळालं तुम्हाला. आता मागच्या परीक्षेला प्रश्न आला, गौरीला साडी शोभते, बरोबर आहे. शोभणारी काय? साडी बेटा, करता काय शोभते? साडी, कर्म नाही, विभक्ती काय? चतुर्थी. मग विद्यार्थी मित्रांनो, कारण की राजाला मुकुट शोभते काय आणि गौरीला साडी शोभते काय, दोन्ही एकच आहे. मुद्दा कळाला? दोन्ही एकच आहे. त्या प्रश्नाचं उत्तर लास्टला मी सांगेल, फक्त पहिले तुम्ही कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट क्वेश्चन, पोलिसांनी सापळा रचून तासभरात कुख्यात गुंडाला पकडले. आता मला सांगा बाळांनो, पकडणारे कोण? पोलीस. करता बेटा, पकडण्याची क्रिया कोणावर? चोरावर. कुठं आहे? चोराला पकडले म्हणजे कुख्यात गुंडाला पकडले. गुंडाला हा झाला तुमचा कर्म. मग कर्माला जर सलाते सलानाते लागलं असेल तर आपला मेन पॉइंट काय आहे रे, की कर्माला लागलं तर विभक्ती लिहायची द्वितीया. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर द्वितीया विभक्ती 100% बरोबर आहे. काय आहे? द्वितीया, हे लक्षात ठेवा. आता येऊ बेटा आपण इथं, याचं जे उत्तर आहे ना पोरं हो, याचं ते आहे चतुर्थी विभक्ती. काय आहे? चतुर्थी विभक्ती, चतुर्थी विभक्ती. आता तुम्ही म्हणसाल मास्तर चतुर्थी विभक्ती का, तर माझ्याकडे समजून घ्या. आता कर्म ओळखणं हे लई मोठी गोष्ट आहे बेटा.
कर्म ओळखता आलं तर कर्मणी प्रयोग कळाला, कर्म ओळखता आलं तर द्वितीय आणि चतुर्थीतला फरक कळाला. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं तुमच्या कशावर डिपेंड आहे? कर्मावर डिपेंड आहे, हे लक्षात ठेवा. 10-12 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुमचा एक पॉईंट क्लिअर बेटा. रोज असे पॉईंट क्लिअर करत राहील मी. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी सापाला घाबरतो, घाबरणारा कोण? मी कर्ता. कोण घाबरतो? मीच. कर्म कुठं आहे? अरे मी इथं उभा आहे बेटा, साप तिथून चालला 100 मीटरहून, 100 मीटरवरून साप चालला, त्या सापाला बघू बघू मी घाबरायलो, मी बीपी वाढायली, मी चकरा येऊ येऊ पडायलो इथं, तो साप तिथं, मी इथं, माझा आणि सापाचा काही संबंधच नाही. मग मी सापाला घाबरतो, घाबरणारा कोण? मी. कोण घाबरायलं? मीच. सापाचा आणि माझा संबंध काय? सापाचा आणि माझा संबंध काय? काही संबंध नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हा तुमचा कर्म नाही, म्हणून त्याची विभक्ती चतुर्थी आहे, हे लक्षात ठेवा. मग विद्यार्थी मित्रांनो, आणखी एकदा तुम्हाला पॉइंट सांगतो महत्वाचा, तो म्हणजे काय? सलाते सलानाते जर कर्माला लागले असतील तर विभक्ती द्वितीया म्हणा, कर्म सोडून कोणालाही लागू द्या, विभक्ती चतुर्थी म्हणा, विषय संपला, याच्या पलीकडे काही नाही. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला याच्या संबंधित न्यू बॅचेस जॉईन करायचे असतील आणि असे बारीक बारीक कन्सेप्ट, बारीक बारीक एकदम खोलवर कन्सेप्ट शिकायचे असतील तर गणित बुद्धिमत्तेसाठी आपले सचिन गोमासे सर, मराठी व्याकरणसाठी मी, आपल्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये स्पेशल गणिताची बॅच चालू आहे, स्पेशल मराठीची बॅच चालू आहे, त्याच्यानंतर तुमची स्पेशल पोलीस भरतीची बॅच चालू आहे. त्या पोलीस भरतीच्या बॅचमध्ये तुमचे गणित, बुद्धिमत्ता, मराठी, GS सगळे विषय आहे. त्यासाठी जर बॅच जॉईन करायची असेल तर विद्यार्थी मित्रांनो, MSP classes, MSP classes, बघा काय, MSP classes हा ॲप डाउनलोड करा विद्यार्थी मित्रांनो. आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर स्पेशल बॅचेस आहेत, पोलीस भरतीच्या बॅचेस आहेत आणि याच्यामध्ये आपल्या नोट्स आहेत, PDFs आहेत, चालू घडामोडीच्या नोट्स आहेत. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फक्त आणि फक्त 999, 999मध्ये सध्या बॅच अवेलेबल आहे. नंतर याची फीस वाढू शकते. यूट्यूबवरचे व्हिडिओ बघा, कन्सेप्ट बघा, कसं शिकवलं जातं, इतर लोकांसारखं नसून एकदम बारीक कन्सेप्ट, जसं की द्वितीय आणि चतुर्थीतील तुम्हाला मी फरक सांगितलं. असेच व्हिडिओ मी रोज तुमच्या समोर आणेल. बॅच नवीन जॉईन करायची असेल तर राईट MSP classes हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये पहिले बघा, बॅच नका घेऊ, पहिले ॲप बघा बेटा, त्याच्यामध्ये कंटेंट कसे आहे, त्याच्यामध्ये चालू घडामोडच्या नोट्स कशा आहेत, त्याच्यामध्ये PDFs कशा आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचे सगळ्या विषयाचे सगळे व्हिडिओ अवेलेबल आहे. ओके, तर बाळांनो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, thank you so much.